मंडळी, आपल्या महाराष्ट्राला निसर्गाचं वरदानच लाभलं आहे. त्यातच कोकणभूमीचा प्रदेश म्हणजे महाराष्ट्रातील स्वर्गच. आज आपण गुहागर ते पुणे या प्रवासात कोकणातील रत्नागिरी व सातारा या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या तसेच पावसाळ्यात पर्यटकांना मुख्य भुरळ घालणाऱ्या कुंभार्ली घाटाला भेट देऊयात. कोकणात जाताना आपल्याला अनेक घाट पाहायला मिळतात, जसे की आंबेनळी, आंबा, फोंडा, माळशेज. त्यापैकीच हा एक ब्रिटिशकालीन ऐतिहासिक घाट की जो सर्वात मोठा व अवघड घाट म्हणून ओळखला जातो. हिरव्या नवलाईचा आविष्कार असणारा हा घाट नागमोडी वळणं घेत आपल्याला पुढे नेतो. पश्चिम सह्याद्री पर्वतरांगेत समुद्रसपाटीपासून सहाशे पंचवीस मीटर उंचीवर स्थित असणाऱ्या या घाटाची लांबी चौदा किलोमीटर इतकी असून दळणवळणासाठी असलेल्या मुख्य घाटांपैकी हा एक घाट. धुक्यांची चादर पांघरून असलेली ही सह्याद्री पर्वतरांग आपल्याला भुरळच घालते. गुहागर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावरील हा घाट सोनपात्रा देवीच्या मंदिरापासून आरंभ होऊन हॉटेल सह्याद्री हिल टॉप पर्यंत समाप्त होतो आणि तिथूनच रत्नागिरी जिल्ह्याची सीमा समाप्त होते व सातारा जिल्हा सुरू होतो. या घाटाला जेवढे भौगोलिक तेवढेच ऐतिहासिक महत्त्वही प्राप्त झाले आहे. ते असे की सोनपात्रा देवीच्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला सोनोबा नावाच्या एका धनगराची समाधी दिसते. याची एक अंगावर काटा आणणारी घटना आहे, ती अशी की ब्रिटिश राजवटीत दळणवळणासाठी कोकणात यायला त्यांना वाट सापडत नव्हती. त्या काळी सोनोबा यांच्या मेंढरांना याच परिसरात डोंगरदऱ्यात फिरवत असत. तब्बल दोन ते तीन वर्ष वारंवार सर्वेक्षण करून देखील ब्रिटिश अधिकाऱ्यांना कोकणात खाली उतरण्यासाठी मार्ग सापडत नव्हता. सोनोबांनी त्यांच्यासोबत विचारणा केली असता त्यांनी वाहतुकीसाठी आपल्याला रस्ता सापडत नसल्याचे सांगितले. सोनोबांना या परिसराची माहिती असल्याने डोंगरदऱ्यातील अनेक पाऊलवाटा त्यांना माहीत होत्या व मदतीच्या भावनेने त्यांनी ब्रिटिशांना मार्ग दाखवला. आपल्याला दाखवलेली ही वाट इतर कोणाला सोनोबांनी दाखवू नये या भावनेतून ब्रिटिशांनी त्यांची गोळी घालून हत्या केली. ज्या ठिकाणी सोनोबांनी आपले प्राण सोडले त्याच ठिकाणी आपल्याला त्यांची समाधी व सोनपात्रा देवीचे मंदिर पाहायला मिळते. या देवीच्या मंदिराचे नामकरण सोनोबा यांच्याच नावाने करण्यात आले आहे. या रोमांचक घटनेचा साक्षीदार असणारा हा कुंभार्ली घाट ऐतिहासिक असून नैसर्गिक परिसंस्थेने परिपूर्ण असा आहे.
कोकणातील निसर्गाच्या सौंदर्याची झलक आपल्याला कुंभार्ली घाटात आल्यावरच दिसते, कारण या घाटात आपल्याला खूप प्रकारची जैवविविधता पाहायला मिळते. घनदाट जंगले असल्यामुळे आपल्याला येथे वन्य प्राण्यांचा अधिवासही पाहायला मिळतो. याच घाटाच्या परिसरात आपल्याला लाल जांभ्या खडकांमधील नैसर्गिक गुहा देखील पाहायला मिळतात. या गुहा देखील पर्यटकांचे आकर्षण बनल्या आहेत. पावसाळ्यात तर हा घाट एक पर्यटन स्थळ म्हणूनच ओळखला जातो, तो त्याच्या हिरव्यागार सौंदर्यामुळे. घाटातून प्रवास करताना समोरच्या पर्वतरांगांमधून कोसळणारे धबधबे, नागमोडी वळणं, हिरवेगार झाडे, पावसाच्या सरी आणि या सगळ्यांचा मनमुरादपणे आनंद घेणारे पर्यटक, हे दृश्य पाहून आपल्याला हा घाट संपूच नये असं वाटतं. पण ते म्हणतात ना, पुढचा प्रवास करण्यासाठी आहे तिथून निघावंच लागतं. याचप्रमाणे आपणही आता भेटूयात एका नव्या कोकण प्रवासात. पण हो, जाता जाता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला कोकणात ये जा करणाऱ्या पर्यटकांना आणि प्रवाशांना काही आवाहन करायचे आहे. हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला असल्यास या घाटातून प्रवास करणे शक्यतो टाळा. घाटातून प्रवास करताना वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करा. पावसाळ्यात अनेक वेळा घाटात धुके पडतात, त्यामुळे आपली वाहने सावकाश चालवा. आपली खाजगी वाहने घाटात थांबवायची असल्यास ज्या ठिकाणी दरड कोसळण्याचा धोका नाही अशाच ठिकाणी थांबवा. शासनाकडून घाटात लावलेल्या चिन्हांचे आणि सूचना फलकांचे काटेकोरपणे पालन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सेल्फी काढताना, रील्स शूट करताना धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका. तर आम्हाला नक्की खात्री आहे की तुम्ही या सगळ्या नियमांचे काटेकोरपणे पालन कराल. तुम्हाला या कुंभार्ली घाटाचे निसर्ग सौंदर्य व त्याचा इतिहास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा व अशाच अनोख्या कोकण प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गुलाबी.